टाळ्या वाजवूया आपण विलाससाठी एकदा. या दुर्गा उत्सवाची सुरुवात विलास आणि आम्ही दोघांनी सुरुवात एका डोक्यात कल्पना आली. दीपक हॉस्पिटलमध्ये गेलो. खरं म्हणजे महिला आणि दांडिया हा एकदम विरोधाभास होता, परंतु रिस्पॉन्स मिळत गेला. एक महिला मंडळ पुढे आलं आणि पहिल्या पंचवीस तीस महिलांची सुरुवात आज विलास आणि त्यांच्या सर्व मेहनतीनं इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. खरं म्हणजे या याचं उद्घाटन मनोज भाऊ तात्याराव लहाने पद्मश्री यांच्या उपस्थितीमध्ये, शंकररावजी रागसाहेब आणि जिल्ह्यातील नामांकित व्यक्ती यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आणि हा दुर्गा उत्सव आज आता सांगितलं विलासने अनेक आठवणीत, म्हणजे छोट्या छोट्या मुली आम्हाला दांडिया काका म्हणून ओळखतात, चॉकलेट काका म्हणून ओळखतात. आणि यामुळं या तीन चार दिवसामध्ये, पाच सहा दिवसामध्ये आम्ही घराघरात गेलो. पहिले सुरुवातीला विलासन आम्ही पॉम्पलेट घेऊन गेलो, निमंत्रण दिलं, प्रत्येक कॉलनीत गेलो, या तुम्ही एकदा एकदा या तुम्ही. आणि आल्यानंतर जो व्यक्ती, जी महिला, जे मुलं आले इथं, ते आज तागायत इथे जोडून आहेत, जुटून आहेत. आणि ही सर्व कार्य समर्पित भावनेतून चालतं. यामध्ये कोणाचाही काही तीळ मात्र अगदी अक्षरशः म्हणजे घरावर तुळशीपत्र ठेवून हे कार्यक्रम मागील एक दीड महिन्यापासून ही सर्व इंटायर टीम, एकटा नाही, ही अदृश्य शक्ती खूप मोठी आहे. याच्यामध्ये आपल्या सगळ्या समाज बांधवांचे हात आहेत, सगळ्यांची साथ आहे, खालच्यांचा हात आणि वरच्यांचा साथ घेऊन हा कार्यक्रम यशस्वी ठरतो. खरं म्हणजे आता या उत्साहाची सुरुवात जरी विलासनी ठरवलं की आता नाही ठेवायचा कार्यक्रम, तरी आपण थांबू शकत नाही. आता ही लोक चळवळ ठरलेली आहे, भगवान बाबांच्या नावाने ही लोक चळवळ ठरलेली आहे प्रत्येकाच्या मनामनात, घराघरात. आणि दिवाळीसारखी, दिवाळीपेक्षाही मोठी दिवाळी म्हणजे आपला हा दुर्गोत्सव आहे. कारण एवढे सर्व लोक एकत्र येणं, भाऊसाहेब भाऊ आपण इतके मोठ्या मोठ्या राज्यभर काम करता, मनोज भाऊ आज राज्यभर काम करतायत, आज सर्व आपण क्षेत्रातील वेगवेगळ्या उच्च क्षेत्रातील माणसं मात्र या तीन दिवसामध्ये आपण आपल्या परिवारासह या ग्रुपमध्ये, आपल्या या इंटायर टीममध्ये येतात आणि सगळे पद विसरून जातात, एकदम आनंद घेतो, दांडिया खेळतात. अगदी ज्येष्ठ म्हणजे सत्तर वर्षाचा माणूस सुद्धा आणि अगदी दोन वर्षाची मुलगी सुद्धा, एक वर्षाची मुलगी सुद्धा या ठिकाणी येते. आणि यामध्ये आमचा अप्रोच वाढतो, ओळख परिचय वाढतो, आपसातला जो काही आमचा जो एकमेकाचा देवाणघेवाण विचाराची होते आणि हा टच आयुष्यभर पुढे टिकून राहतो. हा अनमोल ठेवा आमच्या हृदयात आम्ही कायमस्वरूपी टिकून ठेवतो. आज माझा वंजारी समाज दुर्गा उत्सवाच्या वतीने जो सन्मान केला, खरं म्हणजे हा माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण आहे. सत्कार समारंभ कधी मी घेतला नाही, परंतु हा आजचा सन्मान आपल्या समाजाने स्वरूप अगदी मोठ्या स्वरूपामध्ये कुटुंबातला सत्कार अत्यंत लाखमोलाचा असतो, कारण आपला सत्कार, कुटुंबातला सत्कार हा ऊब ऊर्जा आणि प्रेरणा देतो. युवकांनो झेप घ्या दिशा तुम्हा शरणी, दोन्ही माणसं तीनशे चारशे पाचशे किलोमीटरचा प्रवास करणारी आहेत, ती आमदार झालेली आहेत. आता मनोज भाऊचं स्वप्न पूर्ण झालं, आमच्या भाऊसाहेब भाऊचं स्वप्न बाकी.